नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज दुपारी मुख्य निवडणूक आयुक्तांनी देशभरातील लोकसभेच्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. या वेळापत्रकामध्ये महाराष्ट्र आणि पुण्याच्या ज्या निवडणुका आहेत त्या कधी होणार आहेत त्या आपण बघणार आहोत. देशभरात 543 जागांवर निवडणुका होणार आहेत. यापैकी 412 जागा ज्या आहेत ह्या खुल्या गटासाठी आहेत, 84 जागा SCसाठी आहेत, तर 47 जागा या STसाठी असणार आहेत. 16 जून ला ही आपली जी लोकसभा आहे आत्ताची ती विसर्जित होणार आहे. त्याच्या पूर्वी नवीन लोकसभा अस्तित्वात येणं अपेक्षित आहे. त्यामुळं आता जे मतदान होणार आहे याची मतमोजणी जी आहे ही 4 जून रोजी करण्यात येणार आहे. आता आपण बघूयात महाराष्ट्रात ज्या 5 टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत ते 5 टप्पे कधीपासून आहेत आणि कधीपासून निवडणुका सुरू होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 20 मार्चला नोटिफिकेशन निघणार आहे आणि त्याचं मतदान जे आहे हे 19 एप्रिल रोजी होणार आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोलीतलं चिमूर आणि चंद्रपूर अशा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 28 मार्चला नोटिफिकेशन निघणार आहे आणि 16 एप्रिलला त्याचं मतदान होणार आहे. यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी ह्या मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. तिसरा टप्पा जो आहे या तिसऱ्या टप्प्यामध्ये 12 एप्रिलला नोटिफिकेशन निघणार आहे आणि 7 मे रोजी तिथलं मतदान होणार आहे. त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, सातारा, हातकणंगले, कोल्हापूर, माढा, सांगली, धाराशिव, लातूर आणि सोलापूर या मतदारसंघांमध्ये या ठिकाणी मतदान होणार आहे 7 मेला. या चौथ्या टप्प्यातलं साठीच्या मतदान होणार आहे त्याचं नोटिफिकेशन निघणार आहे 18 एप्रिल रोजी आणि 13 मे रोजी त्याचं मतदान होणार आहे. हा जो भाग आहे यामध्ये बीड, नगर, शिर्डी, शिरूर, पुणे, मावळ, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, रावेत आणि नंदुरबार अशा मतदारसंघांचा समावेश आहे. आणि शेवटचा टप्पा म्हणजे पाचवा टप्पा जो आहे याचं नोटिफिकेशन जे आहे हे 26 एप्रिलला निघणार आहे आणि 20 मे रोजी त्याचं मतदान होणार आहे. त्यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, ठाणे, कल्याण, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण असे हे मतदारसंघ जे आहेत हे त्यामध्ये समावेश आहे. आणि 4 जूनला देशभरातली सर्व लोकसभाच्या जे मतदान झालेलं आहे त्याची मतमोजणी 4 जूनला होणार आहे. त्यामुळं नवीन जे खासदार निवडून येणार आहेत ते कोण खासदार निवडून येणार आहेत आणि कोणाची सत्ता येणार आहे याची माहिती आपल्याला 4 जून रोजी मिळणार आहे. मित्रांनो, आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्याला पुणे लोकसभा मतदारसंघासंदर्भातली निवडणुकीच्या सर्व अपडेट मिळणार आहेत. त्यामुळं आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.